ये समृद्धी.
तर मंडळी आता आपण मस्तपैकी कारले घेणार आहे आणि कारल्याचं वेगवेगळे पदार्थ आपण बघणार आहे. कडू कारली सुद्धा आज तुम्हाला गोड लागणार आहे बघा.
गोड लागणार आहे.
असे रेसिपी कारभारीनाच करणार आहे.
होय.
त्यामुळे इकडं दोडकाची शेती आहे आणि इकडं कारले आहे.
आणि इकडं कारले आहे.
एकदम मनसोक्त पाहिजे तसं एकदम ताजं लसलशीत अशा पद्धतीनं आपल्याला कारली घ्यायच्यात.
हो हो हाय की इथं.
कारभारने बुट्टी कुठं आहे? समृद्धी बुट्टी उचलल होय तुला.
होय मग चल चल.
चला या कारली घेऊया आता. आता कारली घ्यायला आलोय बरं का. कारभारने घे कारले
हो हो घेते की.
इकडं आण मला एक, मी बी कट करतो. लय वर आहे का मल्हार?
हे धर समृद्धी, बुट्टीत धर बा, नाहीतर मी देऊ का?
धर.
चला पुढं.
या हे बघा इकडं मस्त मांदाळ का नाही कारले लागलेले आहेत.
होय कारलेच कारले.
बघल तिकडं कारलीच कारले आहे, आहे की नाही? घेऊ काय? हे बघा एकदम दांडग दांडग लागले.
चला पुढं.
आरोग्यासाठी एकदम फायद्याची ही कारली असते, त्यामुळं वर्षभर आपल्याला हे मिळत असते. पण असं एकदम शेतातलं ताजं ताजं मिळणं, ताजं ताजं मिळणं जरा भाग्याची गोष्ट म्हणावं लागेल, आहे की नाही?
कट. होय, आणि कडू असतात म्हणून खात नाहीत, पण खायलाच पाहिजे.
खात नाहीत. हो. तर मंडळी हे जी शेती आहे की नाही, हे दोन्ही सरीतलं अंतर 5 फूट आणि दोन्ही रोपातलं वेलीतलं अंतर जे आहे की नाही ते 2.5 फुटाचं आहे बघा. त्यामुळं वारं खेळतं राहतंय, रोगराईला बी काय दमवत नाही काय नाही. त्यामुळे एकदम ओकेमध्ये ही शेती आहे बघा. असं टेक्निकल शेती जर केला सा मग विषयच हार्ड आहे. दर हे घेऊ काय?
होय, मोठं नको.
हे बारकं
बर. ते काय
हे चला सावकाश चला, बरोबर चला पुढं.
मल्हारला फिरून फिरून झोप आली.
झोप आली काय आता?
होय, झोपलाच गडी.
हां बघ मानव शेती कशी आहे. हा
झाला आता बास.
परत म्हणाल आई बानं कधी शेतीच दाखवलं नाही मला असं म्हणाल, आहे की नाही?
तसं कसं शेतात राहतं आणि शेतात.
तसं नाही ना होणार. चला हे घेऊ का कारभार नाही? हां चला कसं आहे बघा की कारल्या इथं काय 3-3 लागलेत काय?
होय होय.
हा
कसं दिसतंय बाकी, आंबा लागल्यासारखं लागलं.
होय. म्हणजे कारलीची शेती जरी असली तरी सुद्धा का नाही, कडू असणारं कारलं सुद्धा शेतात आल्यावर ह्या फुलांचं इतकं भारी सुगंध येतोय, कच्चं खावं का काय असं वाटायला लागलं हे कारले बघून.
<laughs> होय.
एकदम जबरदस्तच. कारभारने मोह आवरत नाही, अजून घेतोच बघ यातलं.
नाही बास होईल.
हो चला आता.
चला.
मंडळी चांगलं पाटी भरून का नाही मस्तपैकी कारली घेतलेलं आहे. आता या कारलीचं काय काय कारभारण करत्या आता ते पुढे गेल्यावर तुम्ही बघालच की, आहे की नाही?
होय होय चालते, चला
चला.
तर आता आपण तोडून कारली आणलेले आहे. तर आता आपल्याला हे आपण स्वच्छ धुवून घेऊया. बघा आता आपण मस्त आहे ना हे कारले तर आता आपण हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर आता आपण रानात हे कारली घेऊन आलेले आहे आणि असं बारकं बारकं आहे ना मी कारली घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर आज आपण आहे ना कारलीच आहे ना मस्त आहे ना भरली कारली बनवणार आहोत आणि ते बनवण्यासाठी आहे ना काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. तर इकडे घेतलेले आहे पद्धतीने आपण इकडे कारली घेतलेले आहे आणि इकडे घेतलेले आहे कोथिंबीर आणि इकडे लसूण बारीक करून घेतलेले आहे आणि इकडे बघू शकता शेंगदाणे आहे ना भाजून असं बारीक कूट करून आणलेले आहे कलबुत्यात आणि इकडे खोबरं सुद्धा आहे ना थोडंसं बारीक केलेले आहे, अर्धा लिंबू घेतलेले आहे, देशी हळद पावडर, आपलं घरचं कांदा लसूण मसाला, मीठ घेतलेले आहे आणि इकडे जिरं घेतलेले आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. तर आता आपण हे कारले आहे ना आपल्याला हे चिरून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला कारले चिरून घ्यायचं आहे. त्या अगोदर आपण इकडे भांडे घेतलेले आहे, त्यामध्ये आपण एक तांब्यावर आपल्याला पाणी घालायचं आहे. आता इकडे पाणी घेते आणि ह्यामध्ये आपण घालूया मीठ घालूया, थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आणि आपल्याला थोडंसं यामध्ये एक अर्धा लिंबू घेतलेले आहे, तर आपण हे पिळून घ्यायचं आपल्याला. तर आता आपण हे पाणी बाजूला ठेवूया आणि इकडे आपल्याला हे कारली घेतलेले आहे. तर आता आपल्याला कारले आहे ना चिरून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला आहे ना एकच बाजू हे चिरून घ्यायचं, एकच बाजू आहे ना आपल्याला हे चांगलं असं कारली चिरून घ्यायचं आहे ह्या पद्धतीनं. नाहीतर पुढचं आहे ना थोडंसं असं शेंडा तुम्ही कट करून घेतलं तरी चालेल. हे बघा ह्या पद्धतीनं. आणि आतला आपण बी वगैरे काहीच काढणार नाही, असंच आपण आहे ना हे बी ठेवणार आहे. मग आता आत आहे ना असं आपल्याला हे मसाला भरायला पाहिजे, त्या पद्धतीनं आपल्याला हे चिरून घ्यायचं आहे आणि इकडं पाण्यामध्ये घालायचं. आणि इकडं आपण मीठ आणि लिंबू घातल्यामुळं ना त्यामध्ये आपण हे असं कारली चिरून घातल्यामुळं ना थोडंसं त्याचं कडवटपणा पण कमी होते. सगळं असं आपल्याला चिरून आहे ना त्यामध्ये घालायचं. आणि कवळी जार आहे त्यामुळं ह्यातलं बिया वगैरे काही काढायचे नाही आणि पटकन चिरला जातो. बघू शकताय मस्त असं कवळी जार कारला आहे. आणि असं आपण हे भरून वगैरे भाजी केलं ना खायला सुद्धा मस्त लागतो आणि जरा सुद्धा कडवट लागणार नाही काय नाही.
त्यामुळं तुम्ही पण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. हे बघा आता आपण हे कारले ना एक 5 मिनिटं आहे ना असंच आपल्याला हे मिठाच्या पाण्यात ठेवायचं आहे. तोपर्यंत आहे ना आपण इकडे सगळं हे मसाला वगैरे घेतलं तर आपलं सगळं एकत्र करायचं आहे. शेंगदाण्याचं कूट, खोबरं, मसाला वगैरे सगळंच मी एकत्र करून घेते. फक्त आपल्याला लसूण थोडंसं आपल्याला बाजूला ठेवायचं आणि राहिलेलं ह्यामध्येच आपल्याला सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. आणि आपलं हे घरचं कांदा लसूण मसालासुद्धा आपण ह्यामध्येच घालणार आहोत. आणि तुम्हाला लागलं तरीसुद्धा आहे ना आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती ऑर्डर करू शकताय, तुम्हाला पण घरपोचच मिळेल. हे बघा ह्या पद्धतीने सगळं एकत्र करून घ्यायचं आणि ह्यामध्ये थोडंसं आपण आहे ना पाणी घालूया, म्हणजे मसाला आहे ना ओलसरपणा येतो आणि कारलीमध्ये चांगलंसं मसाला बसतोय. थोडंसं पाणी घालून आहे ना आपण हे मसाला चांगलासा आपण तयार करून घेऊया. म्हणजे ओलसरपणा झाले की कारलीमध्ये चांगलंसं आहे ना हे मसाला बसतोय. हे बघा ह्या पद्धतीने आपण इकडे मसाला तयार करून घेतलेले आहे. तर आता आपण इकडचं एक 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 आपण कारली घेऊया. पूर्ण असं पाणी आहे ना निथळून घ्यायचं आणि ह्यामध्ये आपल्याला हे बघा असं आपल्याला दाबून दाबून आहे ना चांगलं असं आतपर्यंत हे मसाला भरून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने आहे ना आपण मस्त आहे ना असं हे कारलीमध्ये सगळं मसाला भरून घेतलेले आहे. हे बघा आता आपण चूल पेटून घेतलेले आहे आणि चुलीवरती कढई सुद्धा ठेवलेलीच आहे. तर आता आपण कढईमध्ये आहे ना तेल घालूया. हे बघा आता तेल घातलेले आहे. आता आपण तेल थोडंसं गरम करून घेऊया. हे बघा आता तेल गरम झालेले आहे. आता आपण तेलामध्ये घालूया जिरं. जिरं चांगलं असं फुलतोय. तर आता आपण यामध्ये घालूया लसूण. थोडंसं मी लसूण आहे ना मसाल्यामध्ये सुद्धा वापरलेले आहे. थोडंसं आपण इथं फोडणीला पण लसूण वापरणार आहे. मग आता आपल्याला चांगलं असं लसूण आहे ना परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर आता आपण काय करूया, एक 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 आपण कारले ना यामध्ये घालूया तेलामध्ये. चांगलं असं आपल्याला आहे ना हे सगळं परतून घ्यायचं आहे. म्हणजे इथंच आहे ना आपल्याला हे तेलामध्येच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. बघा आता आपण याच्यावरती झाकण लावूया आणि एक 5 मिनिटं सोडूया आणि एक 5 मिनिटं झालं की आपल्याला परत आहे ना झाकण काढून आपल्याला सगळं हे परत पलटी करून घ्यायचं आहे कारलं. हे बघा आता थोडा वेळ झालेला आहे. आता आपण झाकण काढूया, आपल्याला सगळं आहे ना पलटी करून घ्यायचं आहे. हे बघा आता झाकण काढते. आपल्याला आहे ना सगळं आपण असं थोडं थोडं आहे ना सगळं असं आपल्याला हलवून घ्यायचं, म्हणजे असं सगळीकडे आहे ना परतायला पाहिजे चांगलं असं.
आणि ह्यामध्येच आपल्याला आहे ना कारली सगळं आहे ना असं शिजवून घ्यायचंय पूर्ण मऊ होईपर्यंत. त्यामुळं सारखं असं पलटी करत करत आहे ना आपल्याला हे चांगलं असं आपण हे कारलं शिजवून घेऊया. परत झाकण लावूया आणि परत आपल्याला असंच पूर्ण कारलं आहे ना मऊ होईपर्यंत आपल्याला असं परतून घ्यायचं आहे.
समृद्धी एक जोकर खेळूया.
समृद्धीला जरा बसू
माझी माझ्यावर. हा.
नाही तर कसं आहे बघा, नागपंचमी होऊन बरेच दिवस झालं तरी सुद्धा झोकाळा आहे. का माहिती आहे काय, गावाकडे एकदा झोकाळा जर बांधलं की महिनाभर तरी मुलांना असं मस्तपैकी नाही झोकाळ्यावर खेळता येते बघा. आहे ना शिवांगी? नागपंचमी यायच्या आधी 4-5 दिवस, नंतर महिनाभर मस्त पोरं एन्जॉय करतात बघा.
हे बघा आता बराच वेळ झालेले आहे. आता आपण कारलं वगैरे मऊ झाले का नाही बघूया, झाकण काढूया. हे बघा आता झाकण काढते. तर आता बघू शकते पूर्ण असं आहे ना हे विरघळलेले आहे आणि कारलं सुद्धा आहे ना असं मऊ झालेले आहे. हे बघू शकताय. असंच आपल्याला नाही करून घ्यायचं, खायला पण मस्त लागतो आणि आतपर्यंत आहे ना मसाला सुद्धा चांगला असा शिजला जातो. तर आता हे तयार तर झालेलेच आहे. तर आता आपण हे काढून घेऊया खाली. आणि मस्त असं मसालेदार आहे ना आणि ह्याचं कडवटपण पण जातोय, त्यामुळं खायला पण चविष्ट लागते.
तर मंडळी या मस्तपैकी नाही कारलीचं हे तव्यावर तळलेलं आणि बिना पाण्याचं हे कारली फ्राय आहे बघा. आता हे फ्राय आहे म्हणल्यानंतर आपण मी खायला कमी पडायचं नाही.
धर इकडे.
आता करूयात चालू.
होय
बिगर पाण्याचा मसाला बिसाला भरून का नाही कसं झालं असेल याची टेस्ट, आता करूयात की आपण टेस्ट. चला या जेवायला, करतो चालू आता मी.
होय हो हो करा करा.
हां होय
कसं झालंय सांगा. काय तुला मातीत खेळायचंय? अरे अरे नको नको, बाबा जेवालेत ना बाळा.
होय,
नाही मातीत नाही खेळायचं.
कारभार नाही.
होय चांगलं झालंय का?
मस्त मस्त मग
होय कडू झालंय का? नाही नाही ना?
अजाबात कडू झालं नाही.
होय म्हणजे चांगलं झालंय. काय खायचं तुला? माती खायचंय?
मस्त बरं का.
अरे नाही बाळा, नाही तसं करायचं. हा तू मांडीवर घेऊन बसले, ह्याला अजून मातीच खेळायचंय.
असा एक मंडळी कारलीचा प्रकार जर बनवून खाल्ला असं सगळ्यांना आवडेल.
होय त्यामुळे तुम्ही पण पटकन करून बघा आणि कसं झालं आम्हाला जरूर कमेंटमध्ये कळवा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
चंद्या हलू.
अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
धन्यवाद.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.